उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हे झटपट होणारे upvasache parathe नक्की एकदा बनवा. हे पराठे बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. जास्त तेलाचा वापर होत नाही. मऊ लुसलुशीत चविष्ट असे हे पराठे बनवून तयार होतात. त्याचबरोबर मसाला दह्याचीही रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पराठे बनवण्याच्या अगोदर ही छोटीशी पूर्वतयारी करून घ्यायची. सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचं व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. आता हे मिश्रण बाजूला ठेवू व पराठे बनवण्यासाठी घेऊ. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, एक मोठ्या साईजचा आणि एक मीडियम साईजचा हा बटाटा आहे. आता याला एखाद्या बारीक खिसणीने खिसून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. हे बटाटे हाताने कुस्करून घेतले तरीही चालतील, पण त्यामध्ये छोट्या छोट्या गाठी राहतात, म्हणून हे शक्यतो बारक्या खिसणीने खिसूनच घ्यायचे. इथे बटाटे खिसून झालेले आहेत. आता यामध्ये दोन वाटी भगरीचं पीठ घालायचं. आता मी इथे हे विकतचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही घरीच भगर मिक्सरमध्ये बारीक करून त्याला दोन वेळेस पिठाच्या चाळणीने चाळूनही घेऊ शकता. दोन बटाट्यांसाठी दोन वाटी पीठ हे परफेक्ट मेजरमेंट आहे. त्यामध्ये चवीनुसार सेंधा मीठ घालायचं. त्याचबरोबर हे हिरवी मिरची व जिऱ्याचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते घालायचं. आता हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर फक्त हिरवी मिरची बारीक वाटून घातली तरीही चालेल. सुरुवातीला हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं, कारण यामध्ये उकडलेले बटाटे घातलेले आहेत, ते छान ओलसर असतात, म्हणून सुरुवातीला असंच मऊ करून घ्यायचं. सुरुवातीला हे हाताने असं मिक्स करून घेतलं की पाणी किती लागेल याचा प्रॉपर अंदाज येतो, म्हणून सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घरात जर जास्त माणसं असतील व सकाळी नाश्त्यासाठी उपवासाचं काय बनवायचं हे सुचत नसेल तर तुम्ही हा झटपट होणारा उपवासाचा पदार्थ बनवू शकता. इथे मी एक वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं आपल्या हाताला सहन होईल इतपत गरम करायचं व हे थोडं थोडं घालून छान पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ मळून घेतलेलं आहे. हलकंसं मऊ हे पीठ मळलं जातं. हे पीठ खूप नाजूक असतं, याला अजिबात भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. आता लगेचच पराठे बनवायला घेऊ. इथे मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. सुरुवातीला खाली थोडंसं कोरडं पीठ टाकायचं व जशी आपण चपाती बनवून घेतो त्याच पद्धतीने बनवून घ्यायचं. ह्याला लाटती वेळी अगदी हलक्या हाताने लाटायचं, कारण यामध्ये बटाटे घातलेले आहेत. बटाटे खूप जास्त मऊ असतात, त्यामुळे हे लगेचच पसरलं जातं. त्यामुळे अगदी हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं, अजिबात जास्त जोर लावून लाटायचा नाही. जेवढा लहान मोठा बनवायचा आहे तेवढा तुम्ही हा पराठा बनवून घेऊ शकता.
हे पराठे लाटण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, लगेचच लाटले जातात. आता याला भाजून घेऊ. भाजते वेळी सुरुवातीला पॅनला थोडंसं तेल लावलेलं आहे. जर तुमच्याकडे दोशाचा मोठा तवा असेल तर त्यावरही तुम्ही हे भाजून घेऊ शकता. गॅसची फ्लेम हाय करायची व वरची बाजू सुकेपर्यंत याला भाजून घ्यायचं. दोन्ही साईडने सुरुवातीला मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं. संपूर्ण भाजल्यानंतरच तेल लावायचं. तेल लावून परत एक मिनिटभर मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं. हे पराठे खायला तर खूप छान लागतात. बऱ्याच जणांना अगोदरच ॲसिडिटीचा त्रास असतो. उपवासाच्या दिवसामध्ये तेच ते साबुदाण्याचे पदार्थ खाऊन खूप जास्त ॲसिडिटी होते, म्हणून तुम्ही हे असे पराठे बनवून खाऊ शकता. अजिबात याने ॲसिडिटी वगैरे काहीच होत नाही व पोटभरीचाही हा नाश्ता आहे. पराठे भाजल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं व परत एक मिनिटभर भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता पराठा अगदी टम्म फुगलेला आहे. जसं आपण एरवी बटाट्याची स्टफिंग भरून पराठा बनवतो सेम तसाच हा पराठा अगदी टम्म फुगलेला आहे. जर तुम्ही वर्किंग असाल, ऑफिसला जात असाल तर जशी आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने सुरुवातीला तेल लावून घडी घालूनही हा पराठा बनवू शकता, म्हणजे तो खूप जास्त वेळ मऊसूदही राहतो. इथे मी तुम्हाला अजून एक पराठा लाटून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला कोरडं पीठ लावायचं व हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. आता तुम्हाला एकसारखे पराठे बनवायचे असतील तर तुम्ही एखाद्या प्लेटने याला कटही करून घेऊ शकता, म्हणजे सगळे पराठे कसे एकसारखे दिसतात. तुम्हाला जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ हा पराठा तुम्ही लाटू शकता. फक्त लाटते वेळी अगदी हलक्या हातानं लाटून घ्यायचं. इथे माझा दुसरा पराठाही बनवून तयार झालेला आहे. आता याला परत भाजून दाखवते. भाजते वेळी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची व वरची बाजू सुकेपर्यंत याला भाजून घ्यायचं. आलटून पालटून दोन्ही साईडने छान खरपूस असं भाजून घेतल्यानंतरच त्याला तेल लावायचं. हे पराठे तुम्ही कोणत्याही उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा प्लेन दह्यासोबतही खाऊ शकता. पण मी इथे एक मसाला दह्याचीही रेसिपी शेअर केलेली आहे, ती अगदी झटपट बनवून तयार होते. इथे मी दुसरा पराठा तुम्हाला भाजते वेळ दाखवते आहे. हाही खूप छान टम्म फुगलेला आहे. आता याच पिठापासून तुम्ही बटाटा पुरीही बनवू शकता. सेम हेच पद्धत आहे. पीठ सुरुवातीला जसं मळून घेतलेलं आहे तसंच मळून घ्यायचं. फक्त छोट्या छोट्या लाट्या बनवून त्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे पराठे बनवले तर साधारण सात ते आठ मीडियम साईजचे पराठे बनवून तयार होतात. तुम्ही जास्तच पातळ किंवा छोटे छोटे बनवले दहा ते अकरा पराठे बनवून तयार होतात, म्हणजे साधारण तीन ते चार लोकांसाठी आरामात पुरतात. आता याच पद्धतीने बाकी सर्व पराठे मी इथे बनवून घेते.
पराठ्यांसोबत खायला मसाला दही कसं बनवलं ते सांगते. सुरुवातीला जे हिरव्या मिरच्यांचं वाटण बनवून घेतलं होतं तेच या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे शिल्लक ठेवलेलं, त्यामध्ये चार चमचे भाजलेले शेंगदाणे घातले. चवीनुसार उपवासाचं मीठ घालायचं. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला असेल तर तो चार चमचे घालायचा. इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे. आता हे मिक्सरमध्ये हलकंसं फिरवून घ्यायचं. जर तुम्ही उपवासाला अद्रक कोथिंबीर खात असाल तर तेही यामध्ये ॲड करू शकता. इथे मसाला दही बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं वाटण जमत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही घालू शकता, जे की बिना मिठाचं असतं ते यामध्ये घालू शकता. हे मसाला दही असंचही खाऊ शकता. जर तुम्हाला हे असंच खायचं नसेल तर तुम्ही याला तडकाही देऊ शकता, म्हणजे पचायला अजून हलकं होईल. इथे मसाला दही व upvasache parathe बनवून तयार झालेले आहेत. खूप जास्त मऊ लुसलुशीत हे पराठे राहतात. जर याला घडीच्या पोळीसारखं बनवलं तर ते दिवसभरही असेच मऊसूद राहतात. तुम्ही ऑफिसला वगैरेही डब्यामध्ये घेऊन जाऊ शकता. पराठा संपूर्ण एकत्र केला तरी तो शेवटी जसा आहे तशा शेपमध्ये येत आहे, म्हणजे तो खूप छान मऊसूद झालेला आहे. नवरात्रीमध्ये तुम्हीही असे पोटभरीचे पराठे एकदा तरी नक्की बनवा. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.